स्वामी समर्थ महाराजांचे दोन शिष्य होते, एक चोळाप्पा महाराज आणि दुसरे बाळाप्पा महाराज. हे नागाचा फणा असलेली जी मूर्ती गाभाऱ्यात आहे ते स्वामी समर्थाचे शिष्य बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे. हे
स्वागत आहे मित्रांनो आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज मिरज या स्टेशनवरती आहोत आणि दत्तात्रय यांचे चौथे अवतार श्री स्वामी समर्थ यांच्या अक्कलकोट या स्थानाला आपण भेट देणार आहोत, दर्शन घेणार आहोत व तिथं राहण्याची, दर्शन घेण्याची काय काय सोय आहे हे सर्व आपण आपल्या या ब्लॉगद्वारे तुमच्यापर्यंत मांड.
मित्रांनो, आपण आलोय आता श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आणि इथंच आपल्याला हा वटवृक्ष बघत आहोत आपण. याच वटवृक्षाखाली स्वामींनी 22 वर्ष त्यांचे ह्याच वटवृक्षाखाली वास्तव्य होते. श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार म्हणून गणले गेलेले श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज यांच्या एकूण प्रकट ऐतिहासिक काळापैकी 22 वर्ष त्यांचे वास्तव्य श्री वटवृक्षाच्या छायेत झाले होते. म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश अशा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त अवतारातील ते कलियुग अवतारी ब्रह्मस्वरूप सद्गुरू म्हणवले गेले. याच वटवृक्षाखाली त्यांनी आपला देह निजानंदी विलीन करून त्यांनी ऐतिहासिक अवताराची समाप्ती केली. वटवृक्ष मंदिराच्या पुढेच आपल्याला आहे अजून एक मंदिर आहे स्वामींचे. इथे स्वामी जप करायचे या मंदिरामध्ये आणि या ठिकाणी स्वामींची प्रतिमा सुद्धा आहे.
आपण आलो आता हक्क्याच्या मारुती मंदिरामध्ये. इथं महाराजांचे शिष्य बाळप्पा महाराज यांनी याच ठिकाणी तपश्चर्या केली. चला आपण जाणून घेऊया इथली. नमस्कार. नमस्कार आजी.
नमस्कार.
ठीक आहे, आजींच्याकडून आपण अजून माहिती घेऊया इथली.
हे हक्क्याचा मारुती मंदिर आहे.
अच्छा.
याचे मारुतीचे तीन प्रकार आहेत. एक रामापुढे दास मारुती, दुसरा द्रोणागिरी शक्ती आणलेला, तिसरा म्हणजे वरदास्त म्हणजे वर हात करून आशीर्वाद दिलेला मूर्ती आहे.
हम्म
अशी सहसा पाहायला मिळत नाही. मारुतीचा चेहरा जो आहे तो आपल्यासारखा आहे, मानवरूपी आहे. मारुतीचा चेहरा उभा असतो आणि काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. त्याला शेंदूर लावत नाही. मारुतीला शेंदूर असतो. 1600 साल म्हणजे 400-500 वर्षे झाली या मारुतीला.
झाली.
हा, हे आमचं खाजगी देऊळ आहे, ट्रस्ट पंच काही नाही आहे.
काही नाही.
हा, हे आम्ही मेंटेनन्ससाठी फोटो ठेवले, जीर्णोद्धाराला पावती पुस्तक ठेवलंय.
अच्छा.
खाली स्वामी महाराज, बाळप्पा महाराज 12 वर्षे जप केलेली जागा आहे, तपोभूमी.
तपोभूमी म्हटलं.
हा, 12 वर्षानंतर स्वामी महाराजांनी बेंबीतून विषाची पुडी इथं काढली आणि मग ते गुरु मंदिरमध्ये गेले बाळाप्पा महाराज. बाळाप्पा महाराजांची समाधी गुरु मंदिरमध्ये आहे.
अच्छा.
हक्के म्हणून रामदासी होते, त्यांच्या सेवेसाठी हे आमचं आजोबा पंजोबा राहिले म्हणून हे हक्क्याचा मारुती नाव पडलंय.
मग
आणि पोथीमध्ये उल्लेख आहे, जुने गच्ची मारुतीचं मंदिर तेही आहे. आणि तिसऱ्या दिवशी दर्शन दिलं ते आमच्या घराण्याला दिलंय. भाऊसाहेब निलेगावकर ते आम्ही आहोत. तिसऱ्या दिवशी दर्शन दिलं ते आमच्या घराण्याला.
चालेल. दर्शन घेऊया आपण आता.
जावा खाली, जावा दर्शन घेऊन या. माहिती वाचून मग खाली जायचं आपल्याला.
आपण आता आलोय बाळाप्पा महाराज यांच्या समाधीकडे. चला. महाराजांचे शिष्य श्री बाळप्पा महाराज यांची इथं समाधी आहे. त्याला गुरुमंदिर पण म्हटलं जातं, बाळप्पा मठ पण म्हटलं जातं. ठीक आहे.
खाली बघा, पांढऱ्या स्क्वेअर मध्ये पाय देऊ नका सर, स्वामींची पावलं उमटलेले, चौकटी सोडून या.
इथं जे स्वामींची पावलं उमटलेले आहेत. या
चौकटी सोडून
हे आपल्याला जागोजागो दिसतात, स्वामींची पावलं उमटलेले आहेत.
ते दिसतंय बघा.
हो दिदी, इथं दिसतंय हे पाऊल उमटलेलं दिसतंय स्वामींचं आहे. चौकटीत तेवढं पाय द्यायचं नाही भैया. जागोजागी स्वामींची पावलं उमटलेले आहेत. त्यांना हे असं सफेद चौकोन काढलेलं आहे. सांगा महाराज.
स्वामी समर्थ महाराजांचे दोन शिष्य होते, एक चोळाप्पा महाराज आणि दुसरे बाळाप्पा महाराज. हे नागाचा फणा असलेली जी मूर्ती गाभाऱ्यात आहे ते स्वामी समर्थाचे शिष्य बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्षात 22 वर्ष होते आणि वरच्या कोनाड्यात देवळीमध्ये छत्रीखाली श्री स्वामी समर्थाची मूर्ती आहे. त्याच्या खाली जे पांढरे पादुका तुम्हाला दिसतात, स्वामी समर्थांनी बाळाप्पा महाराजाला स्वहस्ते दिलेल्या त्या मूळ चिन्मय पादुका आहेत. त्या पादुका घेऊन बाळाप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला. तर या मठाला 124वां वर्ष चालू आहे.
बाळाप्पा महाराज नंतर हे गादीवर आले खालचे गंगाधर महाराज. गंगाधर महाराज नंतर हे अक्कलकोटचे गजानन महाराज शिवपुरे. असं गुरु शिष्य परंपरा आहे, म्हणून गुरु मंदिर हे नाव आहे आणि बाळाप्पा महाराजाचा मठ देखील म्हणतात. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्षात 22 वर्ष होते. इथे दुपारी 12:30 ते 3 गाभाऱ्याच्या मागे भोजन प्रसाद असतो दररोज 12 महिने. संध्याकाळी 7 ते 8 आरती असते, परत 8 ते 10 महाप्रसाद असतो. ज्यावेळेस स्वामी समर्थांनी बाळाप्पा महाराजाला त्या पादुका दिल्या, चिन्मय पादुका, त्याच वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा संदेश होता बाळाप्पा महाराजाला की आलेल्या भक्ताला सूर्यचंद्र असेपर्यंत भाजी भाकरी द्या. त्याप्रमाणे महाप्रसाद इथे दोन्ही वेळेत चालू आहे. त्या फोटोकडे चला तिकडे. स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोड्या कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे. हे मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज समाधी मंदिर, इकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज, खांद्यावर चौरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई, पलीकडे शिवकालीन राम मंदिर आणि गोशाळा आहे. रामदास स्वामींनी स्थापन केलेलं शिवकालीन राम मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीता असते, परंतु इथं असं एक दृश्य तुम्हाला बघायला मिळतंय की रामाने सीतेला मांडीवर घेतलेलं आहे. आलं का लक्षात?
बरोबर.
हा, आणि खाली हनुमानची मूर्ती आहे.
खाली हनुमानांची मूर्ती आहे.
हा,
हे मंदिर मतलब हेमाडपंथी
हेमाडपंथी.
रामदास स्वामींनी स्थापन केले.
हा, इथं रामदास स्वामींचा फोटो आहे बघा समोर. हा काशीचा शिवलिंग आहे त्यावेळचा. डोकं टेकवा सगळे, आपल्या मनातले काय जे इच्छा असतील त्या तुम्ही बोलून दाखवा, तुमचे काम.
हा,
म्हणजे असेल तर प्रसाद घेऊन जावा तुम्ही.
राम मंदिराच्या समोरच आपल्याला हे गोशाळा पण आहे, जे की बाळाप्पा महाराजांच्या मठातच आहे.
शिवकालीन गोशाळा. हा.
हा बाळाप्पा महाराजांचा 1901 साली बांधण्यात आलेला वाडा आहे आणि ह्याच्या शेजारीच हे राम मंदिर आहे, जे की स्वामी समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे आणि शिवकालीन आहे, फार मतलब प्राचीन असा आहे.
शिवकालीन राम मंदिर.
आणि इथंच महाप्रसाद पण असतो. किती वाजता असतो महाप्रसाद?
इथे दुपारी 12:30 ते 3 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी 7 ते 8 आरती असते. 8 ते 10, 10:30 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. दोन्ही टाइम महाप्रसाद.
अच्छा, चला. या मंदिरात आपण जागोजागी आपण बघत आहोत की मतलब की स्वामींची पावलं उठलेली आहेत. कसं महाराज आपल्या शिष्याच्या भेटीला येतात याची प्रचिती आलेले एक ज्वलंत उदाहरण आहे.
हा जो मेन समाधी दिसतो ना, चोळाप्पा महाराजांच्या इथे वाड्यात स्वामींनी समाधी घेतलेली 30 एप्रिल 1878 मध्ये. स्वामी वटवृक्ष झाडाजवळ 22 वर्षापासून प्रत्येक तिथे देव सोडले. चोळाप्पांच्या घरी जी समाधी घेतलेली. वरच्या साईडला जे मूळ मूळ खंडोबाच्या मूर्त्या दिसतात ना, ते स्वामींनी आणून इथे स्थापना केलेली आहे. खंडोबा मंदिरातले विष्णू जो खंडोबा मंदिर आहे, स्वामी तिथे प्रकट झालेले. तिथे आणून स्वामींनी खंडोबा मंदिरातले मुकुट आणून इथे स्थापना केलेली आहे. चोळाप्पा महाराजांचा वाडा आहे. पलीकडे साईडला त्यांचे लोक राहतात. पाचवी पिढी त्यांची आता सध्याला चालू आहे. आणि विहीर वगैरे इथे सगळं आहे बघण्यासाठी आपल्याला. स्वामींनी इथेच मूळ समाधी घेतलेली आहे.
इथंच आपल्याला चोळाप्पा महाराजांचा वाडा पण आहे. चला आपण पाहूया.
ना बाहेरून जायचंय.
आणि इथं चोळाप्पा महाराजांचा वाडा आहे. आणि हे
विहीर आहे.
हा
स्वामींनी इथे लघुशंका केलेली. हा विहीर आहे.
अच्छा
स्वामी जेव्हा इथं आलते ना, तेव्हा विहिरीला पाणीच नव्हतं. स्वामींनी लघुशंका केली, आता पण पाणी गेलेले, विहिरीला पाणी आहे.
अच्छा.
हे त्यांचं पाडा आहे, घर आहे, सगळे लोक राहतात.
श्री स्वामी समर्थ महाराज.
हा स्वामींचा ओरिजिनल फोटो आहे.
स्वामींचा ओरिजिनल फोटो.
हा कोडा कंपनीने काढलेला फोटो आहे.
इथे काय वस्तू वगैरे स्वामींच्या?
त्यांचे वस्त्र अलंकार जे आहेत ना तिकडे आहे. हे गणपती आहे. वैशिष्ट्य म्हणजे इथे गणपती म्हणून लोक इथे येतात सर दर्शनाला.
अच्छा.
हा, हे स्वामी असल्यापासून आहे, ते दर्शन घ्यायचं.
आतमध्ये दर्शन घेऊन आलो. स्वामींच्या पादुका, रुद्राक्ष माळा व अंगरखा आतमध्ये आहेत या वाड्यामध्ये. चला.
आपण शूट करतो.
खंडोबाचा मंदिर आहे, जेजुरीचा खंडोबा. म्हटले ते खंडोबा ह्या दोन बायका म्हाळसा बाणाई नावाच्या आणि बसून गेले महाराज. जे सर्वप्रथम आले महाराज या मंदिरात आले, 3 दिवस राहिले ओठ्यावर. इथं बसून इथून पुढं महाराज समाधी मठाकडे गेले चोळप्पांच्या घरी. महाराजांनी इथंच एका फकीर आला, रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवला याच ओठ्यावर.
इथंच हेच ठिकाण.
हां, तो फकीर जाऊन चोळप्पांना सांगितलं, ते चोळप्पा इथं आले. त्या चोळप्पाने इथून पुढे महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं समाधी मठात. महाराज येण्यापूर्वीचा मंदिर आणि तिथून वटवृक्ष मंदिरात 22 वर्ष राहिले मुख्य मंदिरात. 22 वर्षानंतर चोळप्पांच्या घरी महाराजांनी 30 एप्रिल 1878 मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी समाधी.
महाराज मला एक सांगा,
डोकं टेका इथे. संविधान श्री मल्हारी माता मल्हारी माता मल्हारी माता. या प्रदक्षिणा मारून गेलं या परिसरात. सर्वतार्थाय श्री मल्हारी माता मल्हारी माता मल्हारी माता. सर्वतार्थाय श्री मल्हारी माता मल्हारी. सर्वतार्थाय श्री मल्हारी माता मल्हारी माता. सर्वतार्थाय श्री मल्हारी माता मल्हारी माता.
महाराज कर्दळी वनातून महाराज आले याबद्दल थोडं सांगता का?
महाराज हे दत्तात्रयाचे चौथे अवतार आहेत. पहिले मूळ दत्त महाराज, त्याच्यानंतर श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती आणि चौथे स्वामी महाराज. नृसिंह सरस्वती तेच म्हणजे दत्त महाराज गाणगापूरला आले होते आणि गुरुप्रतिपद आपण ज्याला म्हणतो पुढच्या महिन्यात माघ महिन्यात आहे गुरुप्रतिपदा, त्या दिवशी महाराज ते अदृश्य झाले नृसिंह सरस्वती महाराज. आणि अदृश्य झाल्यानंतर ते कर्दळी वनात गेले तिकडे आणि तिथे जवळपास 350 वर्ष महाराज समाधीस्थ अवस्थेत होते. आणि समाधीस्थ अवस्थेत असताना तिथे महाराजांनी तपश्चर्याला बसले होते तिथे त्या कर्दळी वनामध्ये. आणि तपश्चर्याला बसलेले असताना तिथे एक वारूळ, त्यांच्या भोवती एक वारूळ तयार झालं तिकडे. आणि तिथे एक लाकूड तोडत असताना त्या लाकूड तोड्याचा घाव त्या वारुळावरती प्रकटला आणि ती महाराजांची समाधी भंग पावली तिकडे नृसिंह सरस्वतींची. नृसिंह सरस्वतीच ते स्वामींच्या रूपातून प्रकट झाले. स्वामी संपूर्ण भारत भ्रमण करून अक्कलकोटला आले. ते स्वामी पहिल्यांदा या खंडोबा मंदिरात आले आणि इथून मग स्वामी 22 वर्षाचे वटवृक्षाचं झाड आहे, मंदिर आहे वटवृक्ष मंदिर, तिकडे 22 वर्ष राहिले वटवृक्ष मंदिरात. आणि 22 वर्षानंतर चोळप्पांच्या घरी स्वामींनी समाधी
धन्यवाद.
घेतली.
म्हणजे अर्थात श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी वारंवार मतलब हे तपश्चर्या.
हा नृसिंह, हो हो, दत्तात्रयाचे चौथे अवतार, तिसऱ्या ते नृसिंह सरस्वती ते स्वामींच्या रूपातून प्रकट झाले.
अच्छा, पहिले अवतार दत्ता
श्री दत्त महाराज, श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी महाराज.
स्वामी सरस्वती.
मठाचं नाव आहे शंकर राजारायण. शंकर राजारायण हे हैदराबाद संस्थानचे राजे सरकार. या राजे सरकारांना श्वेत कुष्ठ ब्रह्मसंबंध पोटदुखीचा व्याधी होता. काही केल्या कमी होत नव्हता. त्यावेळेस राजे सरकार स्वामींच्याकडे आले. महाराजांना विनवणी केली, महाराज बरेच दिवस झाला माझा पायांचा व्याधी, पोटदुखीचा व्याधी काही कमी होत नाही. त्या स्वामींनी 9 मिरी कडुलिंबाचा पाला वाटून खाण्यास सांगितला. दुसऱ्या दिवशी व्याधीमुक्त झाल्यावर 10,000 सोन्याच्या मुद्रा समर्थचरणी ते अर्पित केल्या आणि समर्थांनी सांगितलं, संगमरवरी पादुकांची स्थापना कर आणि चुनेगच्ची मठ बांध. गावाबाहेर मंदिर बांधलं आणि स्वामींनी सांगितलं, जो कोणी माझ्या पायांत तीर्थ घेईल या तीर्थाने कुठल्याही स्वरूपाचा जीर्ण आजार नाही होतो. या मूळ पादुकांचं वैशिष्ट्य म्हणून या मठाला शंकराचार्य मठ असं संबोधलं जातं.
धन्यवाद.
श्री
राजराय मठामध्ये आपल्याला महाप्रसाद पण असतो आणि महाप्रसाद आपण घेऊया इथं. आपला सर्व परिसर हा फिरून झालेला आहे आणि जिथे जिथे स्वामी गेले, ज्या ज्या स्थानाला आपण भेट दिली व तिथले महत्त्व जाणून घेतले, जसे की स्वामींचे समाधीस्थळ, वटवृक्ष मंदिर आणि जिथं म्हणजे बाळापंच आराम राहत होते असं ठिकाण. आणि हा सर्व परिसर एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपण पहिलं इथं आला की वटवृक्ष मंदिर याचं मतलब दर्शन घेतले की नंतर इथून तुम्ही रिक्षाने वगैरे जाऊन समाधी तसेच खंडोबा मंदिर ह्या सर्व ठिकाणांना भेट देऊन तिथले दर्शन घेऊ शकता. ठीक आहे. इथं येण्यासाठी तुम्हाला सोलापूर हे जवळचं रेल्वे स्टेशन किंवा अक्कलकोटला सुद्धा रेल्वे स्टेशन आहे आणि बस स्थानक सुद्धा अक्कलकोटला आहे. पण सोलापूर एक मेन सिटी आहे. येथे येण्यासाठी सर्व वाहनं व सुविधा उपलब्ध आहे. जसे की मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणावरनं एसट्या, रेल्वे गाड्या आहेत. इथं राहण्याची पण उत्तम सोय आहे. इथं भक्त निवास पण आहेत व खाजगी असे लॉज पण आहेत, जे की ह्यांचं भाडं तकरीबन 800 ते 1000 रुपये, 1200 रुपये जसं जसं वेगवेगळं आहे. तसेच तिथं अन्नछत्रामध्ये जेवण्याची पण सोय असते. तिथं आपण भोजन पण अन्नछत्रामध्ये करू शकतो, हे फ्रीमध्ये असते. चला, श्री स्वामी समर्थ हा नामाचा जप करून आपण हा व्हिडिओ इथंच संपवूया. तुम्ही प्रत्यक्ष अक्कलकोटला भेट द्या, तिथल्या स्थानाचं महत्त्व जाणून घ्या. तिथं महाराजांनी 20-22 वर्ष कशी मतलब घालवली व या स्थानाला कसे महत्त्व प्राप्त झाले. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.